मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे शुक्रवारपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला बसलेत. मात्र कालपासूनच मुंबईत सुरू असलेल्या पावसामुळे मराठा आंदोलकांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. या मराठा आंदोलकांना पिण्याचं पाणी नाहीये, शौचालय नाहीये आणि निवाऱ्याची व्यवस्था देखील पुरवण्यात आलेली नाहीये असं त्यांच्याकडून म्हटलं जात आहे. त्यामुळे शनिवारी सकाळी मराठा आंदोलक पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजेच सी एस एम टी स्थानकाच्या बाहेरील रस्त्यावर उतरले. मराठा आंदोलकांनी या रस्त्यावरील वाहतूक रोखून धरली. प्रशासनाकडून दुसऱ्या दिवशीही सी एस एम टी परिसरातील हॉटेल्स आणि खाऊ गल्ली बंद ठेवले गेलेत आणि हे मुद्दाम केलं गेलंय असं आरोप होत आहे. त्यामुळे मराठा आंदोलकांचे काल खाण्यापिण्याचे देखील हाल झाले होते आणि अनेक मराठा आंदोलक काल रात्रभर उपाशी राहिल्याचं देखील म्हटलं जातं. रात्रभर सी एस एम टी स्थानकात मुक्काम करावा लागल्याने मराठा आंदोलक चांगलेच वैतागले होते आणि सकाळी आजूबाजूला खाण्याचा काही पर्याय देखील नसल्याने संतापलेल्या मराठा आंदोलकांनी सी एस एम टी स्थानकाबाहेरील रस्त्याच्या मधोमध शेगडी पेटवून पोहे बनवायला सुरुवात केली होती. यामुळे वाहतुकीची पुन्हा एकदा कोंडी झाली. अनेक बस आणि टॅक्सी गेल्या तासाभरापासून येथे अडकून पडल्या होत्या आणि या पार्श्वभूमीवर मग मुंबई पोलिसांनी आंदोलकांना रस्त्यावरून हटवण्याचा देखील प्रयत्न केला. डी सी पी प्रवीण मुंडे यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र मराठा आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत दिसले नाही. अजूनही सी एस एम टीचा रस्ता त्यांनी रोखून धरला होता. काही आंदोलकांनी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयासमोरच एक कारंजा ठेवलंय, तिथे अंघोळ केली. ही अंघोळ त्यांनी कालपासूनच सुरू केली. त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला अंघोळीची देखील व्यवस्था नाहीये, मग आम्ही काय करणार, आणि असा जो संताप आहे तो त्यांनी याप्रमाणे दाखवण्या दाखवायला सुरुवात केली होती. पोलिसांनी अनेकदा समजावूनही आंदोलक रस्त्यावरून हटायला तयार नाहीयेत. सध्याही अशीच थोडीफार गर्दी जी आहे ती तिथे दिसून येते आणि या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने शीघ्र कृती दल आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या जवानांची तुकडी देखील रस्त्यावर उतरवली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आझाद मैदानात महापालिकेच्या लाईट्स नव्हत्या काल रात्री आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील आक्रमक झाले आणि त्यांनी त्यांच्या गावरान भाषेमध्ये टीका करायला सुरुवात केली. काय भिकार चाळे आहेत तुमचे, पन्नास साठ वर्षे तुम्ही सत्ता भोगल्या, भिकार आहात तुम्ही, स्वतःचं घर भरून घेतलात फक्त. आझाद मैदानात सध्या लाईट्स नाहीये, पोरांनो लगेच दहा बारा फोकस विकत आणा, या महानगरपालिकेला आपण फुकटात देऊन टाकू, हे भिकार आहेत असं मनोज जरांगे म्हणाले. आता मुंबईत मराठा आंदोलक सध्या आक्रमक झाले असताना एकनाथ शिंदे अमित शहांची भेट घेऊन लगेच गावी जाणार आहेत असं देखील आता म्हटलं जातंय, असा चर्चांना उधाण आलंय. आता हा मुद्दा नेमका काय आहे तो आपण जाणून घेऊया. अगोदरची सगळी पार्श्वभूमी, आंदोलनाचे अपडेट्स मी तुम्हाला सांगितले आतापर्यंतचे, कशा प्रकारे आंदोलक आक्रमक झाले आहेत ते मी तुम्हाला सांगितलं. आता हा विषय जो आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा मुंबई दौरा आटपून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज शनिवारी दिनांक तीस ऑगस्ट रोजी सातारा येथील दरेगावी जाणार असल्याची माहिती समोर येते. शुक्रवारी रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मुंबईत दोन दिवसाच्या दौऱ्यावर आले आहेत. आज ते लालबागच्या राजाचे दर्शन घेणार आहेत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन अमित शाह हे त्यांच्या गणरायाचे देखील दर्शन घेणार आहेत असं सांगितलं जात आहे. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचा मुंबई दौरा आटपून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आज शनिवारी सातारा येथील दरेगावी जाणार असल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वीच एकनाथ शिंदेचे नातू रुद्राक्ष यांच्याकडून गावातील गणपतीची विधिवत पूजा करण्यात आली होती. त्याच्यानंतर आता एकनाथ शिंदे स्वतः दर्शनासाठी दरेगावी जातील. शिंदेच्या दरेगाव दौऱ्यामुळे चर्चांना उधाण आलंय, ते काय आलंय ते आता मी तुम्हाला सांगतो. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दरेगावला जाणारा हा जो दौरा होता तो आधीचाच होता आणि तो अचानक रद्द झाला, कारण की मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आंदोलनाचं जे वादळ आहे ते मुंबईत धडकलं होतं. परिणामी नियोजित असलेला दौरा त्यांनी अचानक रद्द केला आणि राजकीय वर्तुळात मग कालपासूनच चर्चा रंगली होती की शिंदेंनी हा जो दौरा रद्द केलाय तो का केला, यामागे नक्की काय कारण असू शकतं, असं सगळं असं सगळं विषय जो आहे तो मांडला जात होता बातम्यामधून. आता या अगोदर शिंदे नाराज होते अशा बातम्या आपण पाहिल्याच आहेत. त्यात एका हिंदुस्तान पोस्टच्या वेब आर्टिकलमध्ये महत्त्वाची बातमी देण्यात आली होती. भाजपकडून दोन पर्यायांवर विचार सुरू आहे आणि त्यातला पर्याय पहिला पर्याय म्हणजे राज्यात शिंदेंच्या गटाला आणखी एक खातं देणं, तर दुसरा म्हणजे केंद्र सरकारमध्ये शिंदे यांच्या पक्षामधील नेत्यांना कुणाला तरी जागा देणं. आता सूत्रांच्या माहितीनुसार केंद्रात जर खाते मिळालं तर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंना मंत्रीपद मिळण्याची शक्यता, केंद्रीय मंत्रीपद मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्रीपदाऐवजी राज्यात, महाराष्ट्र राज्यात एखादं महत्त्वाचं खातं देण्याचा पर्यायही विचाराधीन आहे. याहून मोठी चर्चा अशी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतःकडील गृह खाते शिंदेंच्या गटाला देण्यास तयार असल्याचं वरिष्ठ स्तरावर बोललं जात आहे. म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे, जेव्हा हा निर्णय होत होता की मुख्यमंत्री पद कुणाला जाईल महायुतीमध्ये, तेव्हा एकनाथ शिंदे यांचं म्हणणं होतं की एकतर मुख्यमंत्री पद मिळावं किंवा गृह खातं मिळावं. मात्र ती दोन्हीही गोष्टी तेव्हा झाल्या नव्हत्या, कारण की भाजपला एक सत्ता जी आहे ती चांगल्या मतांनी मिळाली होती, त्यांच्याकडे चांगले मतं आले होती, सोबत अजित पवार देखील होते, त्यामुळे या विचारावरती काही कृती दिसून आली नाही. मात्र आता सध्या जी स्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे म्हणजे मराठा आंदोलन देखील आहे आणि या स्थितीमध्ये आता सध्या वरिष्ठ स्तरावर असं बोललं जात आहे की फडणवीस स्वतःकडील गृह खातं शिंदेंना देऊ शकतात. आता या हालचालींमुळे महायुतीत सरकारच्या राजकारणात उत्सुकतेचं वातावरण निर्माण झालं. एकनाथ शिंदेंच्या नाराजीवर भाजपचा हा डाव खरोखर आता यशस्वी ठरणार आहे का असा देखील प्रश्न निर्माण झाला. राज्यातलं सत्ता समीकरण बदलणार का आणि सगळ्यात मोठा प्रश्न गणपती बाप्पा खरंच शिंदेंना पावणार का हे देखील आता पाहण्यासारखं असणार आहे. कारण की आता ते दरेगावला जात आहेत, तत्पूर्वी जे अमित शहा आलेत, मुंबई दौऱ्यावर आहे आले आहेत, त्यांची भेट घेऊनच ते आता जाणार आहेत. म्हणजे नियोजित दौरा जो अगोदरचा होता तो त्यांनी रद्द केला. आता तो रद्द नेमका मराठा आंदोलन धडकलंय मुंबईमध्ये म्हणून रद्द केला की अमित शहा येत होते, मुंबईमध्ये येत होते, त्यांच्याशी याच दोन गोष्टींबाबत चर्चा करण्यासाठी ते थांबले का असा देखील प्रश्न आहे. आता ज्याप्रमाणे मराठा आंदोलन सुरू आहे त्यानुसार गृह खाते आणि मुख्यमंत्री पद यावरच मोठे आरोप होत आहेत. मनोज जरांगे पाटील देखील मुख्यमंत्री पद फडणवीस यांच्यावर आरोप करतायत. त्यानंतर जे गृह खातं आहे त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेवरून आरोप होत आहेत. एकनाथ शिंदे मराठा नेते असल्याने त्यांच्यावर यातल्या कोणत्या महत्वाचा भार सोपवला गेला, म्हणजे गृहमंत्रीपद किंवा मुख्यमंत्रीपद या दोघा या दोन पदांपैकी कोणता भार त्यांच्यावर सोपवला गेला तर महायुतीतलं भाजपवर मुख्यतः फडणवीस यांच्यावर होणारं आरोपाचं जाळं थोडं कमी प्रमाणात पसरू शकतं. म्हणजे त्या महायुतीमधील फडणवीसांना आणि भाजपला घेरण्याचा प्रयत्न थोड्या प्रमाणात कुठेतरी कमी होऊ शकतो. काही झालं तर कायदा सुव्यवस्थेत काही अडचण निर्माण झाली तर मग देखील जर गृह खातं शिंदे यांच्याकडे असेल तर ते आरोप कुठेतरी कमी मावळते होऊ शकतात महायुतीवरचे. आता हेच बघण्यासारखं असणार आहे संपूर्ण घटना. आता एकनाथ शिंदे दरेगावी जात आहेत, तत्पूर्वी जे अमित शहा यांना भेटणार आहेत त्यानंतर काय घडामोडी घडतायत याकडेच सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आता या संपूर्ण घटनेला घेऊन देखील चर्चा होते का या दोन पदांबाबत, म्हणजे श्रीकांत शिंदे यांना केंद्रामध्ये बोलवणे येत आहे की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री पद जे आहे त्यावर चर्चा होते, हे देखील बघण्यासारखं असणार आहे. जर असं झालं आणि भाजपने मुख्यमंत्री पदच शिंदेना दिलं तर मनोज जरांगे कुणाला टार्गेट करणार हे देखील पाहण्यासारखं असेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सध्या आता अमित शहा यांची विनोद तावडे यांच्यासोबत देखील चर्चा झालेली आहे. मुंबई दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्यासोबत काही चर्चा केल्याची माहिती देखील समोर येते. आता या बैठकीत राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा, बिहार विधानसभा निवडणुका आणि उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकांसंदर्भात देखील चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. विशेषतः मुंबईत सुरू असलेल्या मराठा आंदोलनाची माहिती अमित शहा यांनी विनोद तावडे यांच्याकडून घेतल्याची ही माहिती मिळते. या चर्चेतून आंदोलनावर काही ठोस तोडगा निघाल निघेल का आणि जर तसं झालं तर पुढे राज्यातील सत्ता समीकरणामध्ये काही बदल होत आहेत का, यामध्ये सरकारची पुढील भूमिका काय असेल हे देखील पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.